साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष भवाळकर मॅडमला आपण यूट्यूबद्वारे रोज पाहतोय. काही ना काही त्यांची हिंमत, त्यांचं धाडस, त्यांचं कर्तृत्व आपण रोज वा वाचतोय.
बर, मग कशी किती वाजेपर्यंत चालू आज?
यूट्यूबला आहेत खूप व्हिडिओ. तर त्यांच्यासोबत त्यांचं संभाषण झालंय, तर मॅडमच्या तोंडून आपण थोडे अनुभव ऐकू.
बर बर, येते मग. बर बर.
पुस्तक पण दाखव.
बर बर, चालेल.
याच्यामध्ये तर्क तीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशीवर लेख आहे आणि त्या लेखाच्या वरतीच लता पडेकर नावाचा पण लेख आहे. असा खूप मोठा सन्मान मॅडमला मिळाला. मॅडम आपल्याशी शेअर करतात.
नमस्कार. अ, अशा वेळी मला ना म्हणजे मी बुजून जाते, काय बोलू मला कळत नाही. पण ही गोष्ट झाली याच्यावर मलाही खरंच विश्वास अशासाठी बसत नव्हता. सर, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी इतकी इतकी ग्रामीण भागातून आलेली आहे. कॉलेजला जाईपर्यंत चप्पल घालतात हे माहिती नसणारी मी आहे. अभ्यास हा लाईटच्या उजेडात करायचा असतो हे पुण्यात आल्यावर मला कळलं आणि त्यामुळं दिल्लीत जाऊन आपल्याला असं काही सादर करण्याची संधी मिळाली या गोष्टीचा माझ्यापेक्षा माझ्या आईवडिलांना, माझ्या घरातल्या सगळ्या मंडळींना आणि अर्थातच मी जिथे काम करते तिथल्या सर्व प्रशासनाला, व्यवस्थापनाला तो अधिक आनंद झाला आणि या आनंदात मी सुद्धा सहभागी आहे असं मी उलटं म्हणते. साहित्य संमेलन यामध्ये वेगवेगळे साहित्य प्रकार असतात, तिथे परिसंवाद असतात, तिथे कवी कट्टा असतो. बऱ्याचदा प्रश्न पडतो की इथे नेमकं होतं काय, परंतु या दोन कमी शंभराव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा मुळातच लोकसाहित्याच्या अभ्यासिका आणि संशोधिका असलेल्या डॉक्टर तारा भवाळकर असल्यामुळं यावर्षी आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातलं मराठी भाषेचं साहित्य संमेलन दिल्लीत घेण्याचं ह्या मंडळींचं जी पार्श्वभूमी होती, दूरदृष्टी होती, ही निश्चितच खूप चांगल्या प्रकारची होती. सरद संस्थेनं याचं प्रायोजकत्व स्वीकारलं होतं आणि त्यामुळं अनेक मोठे मोठे साहित्यिक त्या ठिकाणी पाहायला मिळाले, भेटता आलं, त्यांच्याशी संवाद साधता आला. ही खूप आनंदाची गोष्ट होती. तिथे लोकसाहित्याचे विविध प्रकार आपण कसे जपले पाहिजे याचं प्रात्यक्षिकही देण्यात आलं. अनेक पुस्तकांवर परिसंवाद झाले, साहित्यिकांवर झाले. डॉक्टर आनंदी गोपाळ या मरा आपल्या पहिल्या महिला डॉक्टर यांच्याबद्दल तर खूप भरभरून बोललं गेलं. अशा अनेक साहित्यकृतीं साहित्यकृतींवर गेले ती म्हणजे एकूण तीन दिवस हा सगळा संमेलनाचा उपक्रम सुरू होता. अर्थातच आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान या संमेलनाचे उद्घाटक होते. आदरणीय शरदचंद्रजी पवार हे स्वागताध्यक्ष होते. ही मंडळी आपल्यापेक्षा खूप कितीतरी मोठीच आहेत आणि या मंडळींना इतक्या जवळून आपल्याला ऐकता आलं, पाहता आलं. डॉक्टर तारा उमाळकर मॅडम यांच्याशी संवाद साधता आला. ग्रंथदिंडीच्या वेळेला मला त्यांच्या सम समवेत तो मान त्या ठिकाणी मिळाला. आणि एकंदरीतच गेले तीन दिवस म्हणजे ताईंची प्रकृती खरं खूप आधी बरी नव्हती आणि साहित्य संमेलनातली जर तुम्ही भाषणं ऐकली तर आधीची परिस्थिती आणि मॅडम किती कणखरपणे भूमिका मांडू शकतात आणि तिथे स्त्री पुरुष यापेक्षाही गुणवत्तेला किती प्राधान्य दिलं गेलं हे आपण सगळ्यांनी पाहिलं. त्यामुळं आपण आपल्या मराठी भाषेतली, इंग्रजी भाषेतली, हिंदी भाषेतली जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकातले धडे, त्यातल्या कविता या खूप बारकाईने पाहूया, ऐकूया, समजून घेऊया आणि बालकांवर आपण संस्कार करूया. भाषा कोणतीही असो ती समृद्ध झाली पाहिजे, मुलं बोलली पाहिजेत, शिकली पाहिजे, त्यांना वाचता आलं पाहिजे, आपले पण टिकले पाहिजेत, ही माझी मनापासूनची भावना आहे. आणि ते मी या स्मरणिकेमध्ये दरवर्षी एक स्मरणिका त्या साहित्य संमेलनामध्ये प्रकाशित होत असते. मी पहिल्याच दिवशी सांगितलं, असे अनेक साहित्यिक आपले लेख पाठवतात आणि त्याचं पुन्हा सेन्सॉर बोर्ड असतं, तर ते निवडले जातात. तर मी मराठी शाळा दशा आणि दिशा या विषयावर मी लेख लिहिलेला आहे आणि त्याचंही यामध्ये समावेश आहे. आणि हे पुस्तक आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि अनेक मोठे साहित्यिक यांच्या समवेत त्या ठिकाणी प्रकाशित झालं, त्याचंही निमंत्रण होतं. असा हा एक दुग्धशर्करा योग होता आणि तो मी त्या ठिकाणी जाऊन आपलं प्रतिनिधित्व केलं असं मी म्हणेल. आपल्यापैकी अनेक मंडळी प्रतिभावंत आहेत, आपल्या प्रतिभेला असेच उमारे फुटत राहू, आपल्याही हातून अशीच साहित्य सेवा घडो आणि आपल्या बालकांमध्ये रमण्याचा आनंद द्विगुणित होत राहो. मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि माझी माझी वाणी पूर्ण.
धन्यवाद मॅडम.
आज या ठिकाणी दोन महिलांचा सन्मान आपण अनुभवला. मॅडमने त्यांचे अनुभव त्यांच्या तोंडून सांगितले आणि आपल्याला ते ऐकायचं भाग्य मिळालं. त्याचप्रमाणे आपल्या भारत इंग्लिश स्कूलच्या मॅडम पण तिथपर्यंत पोहोचून आल्या राज्य पुरस्कारापर्यंत. तर या दोन महिला महिलांचा सन्मान फक्त न होता उद्या आपण जागतिक महिला दिन म्हणून आपण सगळ्याच जण सन्मानास पात्र आहोत.